अचानक पावसाने हजेरी लावल्यामुळे तारांबळ उडाली आहे. रोटा या गावात आज रात्री पहाटे सिंधुबाई अळसपुरे व बाबाराज बा बाबाराजे बाडे यांचे निधन झाले आहे. परंतु सकाळी सात वाजतापासून पाऊस सुरू झाल्यामुळे गावातील छोट्या पुलावर पाणी साचले होते. तर नागठाणा रोडवरती असलेल्या पुलावर पुलाचे बांधकाम चालू असल्यामुळे स्मशानभूमीत पोहोचणे देखील कठीण झाले होते. बांधकाम असलेल्या ठिकाणी जाण्या येण्याकरिता कोणतेही नियोजन न केल्यामुळे नागरिकांना मोठा त्रास भोगावा लागला. ऐन पावसाळ्यात तोंडावर पुलाचे बांधकाम सुरू केल्यामुळे शेतकऱ्यांना नदीच्या पात्रातून येणे जाणे कठीण झाले. त्यामुळे शेती पीडित राह शेती पडीत राहण्याची सुद्धा भीती शेतकऱ्यांना वाटत आहे. तसेच स्मशानभूमी नदीच्या त्या बाजूला असल्यामुळे प्रेत सुद्धा नेता येत नाही. तर अनेक नागरिकांनी पुरातून उचलून प्रेत न्यावे लागले. तरी प्रशासनाने याकडे गांभीर्याने येऊन लक्ष देऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना रस्ता व पूल मोकळा करून देण्यात यावी अशी मागणी गावकरी करीत आहे. पावसाळा सुरू झालाय, जिकडे तिकडे पाऊस पडतो आहे, त्यामुळे नदी नाले गच्च भरले आहेत. तर काही गावांचा संपर्क तुटला आहे, काहींचे नुकसान झाले असून शासन प्रशासनाने वेळीच योग्य नियोजन करीत त्वरित मदत करावी. Bureau report Amol Thakare, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.